सामान द्यावं. इकडं आमच्या घरातलं सामान आणि लेकरांचं सगळं एक नसतंय हो, लय डेंजर असतंय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय मल्हार. नमस्कार. लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझं कसं आहे, व्हिडिओ मीच शूट करते आणि मीच अपलोड करत असते. माझ्या सपोर्टिंगसाठी कोणी नसते आणि माझं व्हिडिओ बनवण्यासाठी दुसरे कोणी नसते. मी मी बनवते, मी मी अपलोड करते. दुसऱ्यांसारखं नाही, दोन एक दुसरे का कोणी व्हिडिओ शूट करणारे, दुसरे कोणी म्हणजे असं अपलोड करणारे फ्रीमध्ये. तसं नाही, माझं सगळं मीच करायचं असतं. आमच्या घरातले, माझ्या नवऱ्याला तर काही येत नाही व्हिडिओ वगैरे शूट करायला, त्यांना अजिबात काही येत नाही. परिस्थितीशी लढा घ्यायचा नाही. तेच करत आहे दादा, सध्याला परिस्थिती सोबत लढतच आहे. काय करायचं, नाईलाज आहे ना आमचं, लढल्याशिवाय पुढचं पोट भरत नाही. आणि लाईव्हवर एक एक जण तर असलं डेंजर येतात ना, कमेंट तर लय डेंजर करतात. ते कमेंट बघितल्यावर मला असं वाटतंय की लाईव्ह घेऊ का नको, लाईव्ह घेऊ का नको. कमेंट तर असलं येतात, काय करू म्हणून असं म्हणजे भीत भीत लाईव्ह घेत असते मी. आधी कसं करत होते मी, दोनदा तीनदा घेत होते दिवसातलं लाईव्ह, आता कमी केले. लय लय झालं तर दोनदा घेते, नाही तर एकदाच. ताई, कुठून आहात? मी सोलापूर, सोलापूर जिल्हा आहे ना, खुद सोलापूरमध्येच राहते. नमस्कार ताई. नमस्कार, जय मल्हार. Okay, thank you. फ्रेंडशिपचं म्हणजे स्टिकर पाठवलेला आहे. Thank you so much. Hi, नमस्कार. पहिल्यांदाच तुमचा लाईव्हवर आलो आहे मॅडम. तुमचं माझं लाईव्हवर स्वागत आहे दादा. दादा आहे की दीदी आहे माहित नाही, मी माझा अंदाजनं म्हटले दादा, कारण मला इंग्लिश येत नाही म्हणून मी अंदाजनं दादाच म्हणते. सगळ्याच दादाच असतात. परत दादा, अरे देवा. गणिताई, मी दादा म्हटलं नाही तुम्हाला.
ताईच म्हटले. हॅलो, हाय. इंग्लिशमध्ये करू नका. Like done. Thank you so much. धन्यवाद लाईक केल्याबद्दल आणि सबस्क्राईब करा, सपोर्ट करा तसंच. धन्यवाद. मी अहिल्यादेवी नगरवरून. हो का? तुमचं स्वागत आहे माझं लाईव्हवर. ताई, माझं नाव रमेश आहे. हॅलो दादा, रमेश दादा, नमस्कार. जय मल्हार. जय अहिल्या ताई. जय अहिल्या ताई. जय अहिल्या, जय मल्हार. प्रयत्न करत राहा ताई, यश नक्कीच मिळेल. Thank you, धन्यवाद. तुम्ही म्हटल्यासारखं उद्या सपोर्ट करा तसंच. आणि लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हाय, हॅलो. इंग्लिशमध्ये करू नका. गणिताई गेलाव का आहे लाईव्हवर? माझे नाव सिद्धार्थ आहे. बर दादा, सिद्धार्थ दादा, जेवण वगैरे झालं का? तुम्ही पहिल्यांदा आलं वाटतं माझं लाईव्हवर. लाईक करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Like done. Thank you, thank you so much.